एक हात मदतीचा. भटक्या विमुक्त जमातीच्या फिरस्ती कुटुंबांना अखेर वंचितने दिला मदतीचा हात. कोल्हापूर जिल्हा व कोकण मध्यावर होत असलेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील नद्यांनी रौद्ररूप धारण केले आहे. कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या पंचगंगा नदीने तर सीमाच ओलांडली होती. भर नागरी वस्तीत शिरून हाहाकार माजवला व अनेकांना स्थलांतर करण्यास भाग पडले. पोटाची खळगी भरण्यासाठी शेकडो मैलाची पायपीट करीत तावडे हॉटेलजवळ झोपड्या मारून आश्रित झालेल्या भटक्या व विमुक्त जमातीमधील फिरस्ती कुटुंबांना आश्रय तर सोडाच, आश्रयदाता देखील सापडेना. चौफेर पाणी आल्याने रस्ते महामार्गही बंद झाले होते. धरणीमाता आश्रय देईना आणि आकाश थांबू देईना, अशा स्थितीमध्ये भटक्या विमुक्त जमातीमधील तब्बल 40 कुटुंबे आता उघड्या नागड्या संसारासह कोसळणारा पाऊस अंगावर झेलत निवारा शोधत होती. महापालिकेशी संपर्क केले असता फिरस्ती असल्याने निवारा देण्यास स्पष्ट नकार दिला. अखेर वंचित बहुजन आघाडीचे करवीर तालुक्याचे अध्यक्ष भीमराव गोंधळी, जिल्हा संघटक तानाजी काळे, शहर महासचिव मल्हार शिर्के, जिल्हा महासचिव महादेव कुंभार व जिल्हाध्यक्ष विलास कांबळे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी महापालिका आयुक्त यांच्याशी संपर्क करून निवाऱ्याची व्यवस्था केली. पण तिथेही रेशन कार्ड व आधार कार्ड नसल्याने पालिका कर्मचाऱ्यांनी बाहेर काढले. अखेर जिल्हाध्यक्ष व पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठले व आंदोलनाचे हत्यार उपसले. त्यामुळे निष्ठुर बनलेल्या अधिकाऱ्यांनी नमते घेत त्या आश्रित कुटुंबांना अखेर निवाऱ्यासह सर्व जीवनावश्यक सुविधा पुरवल्या. वंचित बहुजन आघाडीच्या सजग कार्यकर्त्यांच्यामुळे भटक्या विमुक्त जातीतील फिरस्ती कुटुंबांना अखेर निवारा मिळाला आहे. यासाठी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष विलास कांबळे, जिल्हा महासचिव महादेव कुंभार, करवीर तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी, जिल्हा संघटक तानाजी काळे, करवीर तालुका महासचिव अर्जुन गोंधळी, कार्यकर्ते शिवाजी कांबळे यांनी प्रयत्न केले. आजही कोल्हापूर महानगरपालिकेकडून कुठल्याही प्रकारची सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाहीत. त्यांना दोन वेळचे जेवण, नाश्ता, ब्लँकेट व जीवनावश्यक वस्तू अद्याप मिळत नसल्यामुळे त्यांची गैरसोय होत आहे. तरी वंचित बहुजन आघाडीचे सर्व सहकारी मिळून त्यांना धान्याच्या स्वरूपात आर्थिक मदत करत आहेत, अशी माहिती भीमराव गोंधळी, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी करवीर यांनी दिली. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.